नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्ण. तुळशीच्या समोर दिवा का लावला जातो याबद्दल तुम्हाला काही mahiti आहे का? तर आज आपण या व्हिडिओमध्ये याबद्दलच शास्त्रीयदृष्ट्या व पौराणिक दृष्टिकोनातून mahiti पाहणार आहोत. या व्हिडिओमधून तुम्हाला समजून जाईल की तुळशीसमोर दिवा का लावला जातो व त्याचे आपल्यावर व आपल्या घरावर नेमके असे कोणते परिणाम होतात, त्याचा आपल्या घरावर किंवा आपल्यावर सकारात्मक परिणाम होतो की नकारात्मक, याबद्दल संपूर्ण mahiti आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल, कारण प्रत्येकजण तरी आपल्या घरामध्ये तुळशीच्या समोर दिवा हा लावतोच. तर ही महत्त्वाची mahiti तुम्ही पाहण्या अगोदर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओमधील mahiti सर्वात अगोदर पाहता देखील येईल. भारतीय संस्कृतीत झाडांनाही देवत्व प्राप्त झाले आहे. यामध्ये तुळशीचे झाड विशेष मानले जाते. प्रत्येक हिंदू कुटुंबात तुळशीचे झाड घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा मंदिराजवळ श्रद्धेने लावलेले आढळते. तुळशीपुढे दररोज सकाळी व संध्याकाळी दिवा लावण्याची परंपरा आजही जपली जाते. ही परंपरा कुठून आली आहे? तुळशीचे धार्मिक महत्त्व काय आहे? तुळशीचे तर धार्मिक महत्त्व काय आहे ते आपण आता येथे पाहूया. tulshi ही एक औषधी वनस्पती असून तिचा उल्लेख अनेक पुराणामध्ये झाला आहे. विष्णू धर्मातील तुळशीचे स्थान अत्युच्च मानले गेले आहे. तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया, लक्ष्मी स्वरूपा असे म्हटले जाते. स्कंदपुराण, पद्मपुराण, गरुड पुराण, नारद पुराण इत्यादीमध्ये तुळशीचे महत्त्व विस्ताराने सांगितले आहे. पुरातन कथानुसार तुळशीचा जन्म आणि विवाह याबद्दल mahiti पाहूया. तर tulshi आणि शंखचूडाची कथा. एका काळी धर्मध्वज नावाच्या राजाला धर्म आणि तपोबलात श्रेष्ठ अशी कन्या झाली, ती म्हणजे tulshi. तिने मोठ्या तपस्येने विष्णूची आराधना केली. ती शंखचूड नावाच्या दैत्याशी विवाहबद्ध झाली. शंखचूड हा विष्णुभक्त आणि प्रचंड शक्तिशाली होता. त्याच्या पराक्रमामुळे देव त्रस्त झाले होते. विष्णूने मोहिनी रूप धारण करून तुळशीची पतिनिष्ठा भंगवली. यामुळे शंखचूडाचा कवच नष्ट झाला आणि शिवाने त्याचा वध केला.
जेव्हा तुळशीला सत्य कळले तेव्हा तिने विष्णूला शाप दिला, तू दगड होशील. विष्णू शिळा शाळीग्राम झाला. विष्णूने तिला वर दिला की ती लक्ष्मी रूपात त्याच्या हृदयात वास करेल. म्हणून tulshi विवाह विष्णू शाळीग्रामाशी केला जातो. 2. tulshi विवाहाची परंपरा कधीपासून आहे? तर कार्तिक शुद्ध एकादशीला म्हणजेच देवउठणी प्रबोधिनी एकादशी tulshi विवाह केला जातो. हा विवाह म्हणजे tulshi व शाळीग्राम विष्णू यांचा पवित्र संयोग. या विवाहामुळे स्त्रीला पुण्यप्राप्ती, संतानप्राप्ती व पतीस दीर्घायुष्य लाभते असा समज आहे. तुळशीसमोर दिवा लावण्याची परंपरा मूळ कोठून व त्याचे कारणे काय आहेत? तर तुळशीच्या समोर दिवा लावण्याची परंपरा फक्त धार्मिक भावना म्हणून नसून त्यामागे शास्त्र, अध्यात्म आणि पर्यावरण विज्ञान आधारित कारणे आहेत. tulshi म्हणजे लक्ष्मी स्वरूपा. तुळशीला लक्ष्मी मानले गेले आहे. संध्याकाळी दिवा लावणे म्हणजे देवी लक्ष्मीचे स्वागत करणे. दिव्यामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. लक्ष्मी ही संध्याकाळी भ्रमण करते असे शास्त्र सांगते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी दिवा लावून तिला आमंत्रित केले जाते. पवित्रता आणि शुद्धतेचे प्रतीक. तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी सात्विकता निर्माण होते. तिथे आसुरी शक्तीचा प्रभाव राहत नाही. दिव्याच्या प्रकाशामुळे अंधार दूर होतो आणि मनातील अज्ञानाचा नाश होतो असं मानलं जातं. दिवा म्हणजे प्रकाशाचा, ज्ञानाचा आणि शुभतेचा प्रतीक आहे. तुळशीला अर्पण केलेले दिवे भक्तीचे स्वरूप. संध्याकाळी तुळशीला नमस्कार करून दिवा लावल्यावर तुळसे नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री विष्णवे नमः असे मंत्र म्हटले जातात. यामध्ये भक्तिभाव आहे. दिवा लावताना हात जोडून तुळशीला वंदन करणे म्हणजे आपल्या जीवनात दैवी साक्षात्कार व कृपा प्राप्त करण्याचा एक उपायच आहे. वायुविकार, रोगप्रतिकारक शक्ती आणि दिवा. दिवा म्हणजे प्रज्वलित अग्नी. tulshi संबंधित एक औषधी वनस्पती आहे. तिच्याजवळ दिवा लावल्याने त्याच्या उष्णतेमुळे तुळशीच्या पानातून काही विशिष्ट सुवासिक वायू वातावरणात मिसळतात. हे वायू वायुविकार, श्वसनाचे विकार, विषारी जंतू यांना नष्ट देखील करतात. म्हणूनच तुळशीपुढे दिवा लावणे आरोग्यदायी ही आहे.
घरात सकारात्मक ऊर्जा निर्मिती कशी होते? तर ज्योतिषशास्त्रानुसार tulshi आणि दिवा हे दोन्ही घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. दिवा हे तेजाचे प्रतीक आहे. दिव्याच्या प्रकाशात राहणारे स्थान शांत, समृद्ध आणि संतुलित राहते. तुळशीच्या आजूबाजूचा परिसर पवित्र मानला जातो. त्यामुळे दिवा लावल्याने घरातील वास्तुदोषही कमी होतो अशी श्रद्धा देखील आहे. अग्नी, वायू आणि पृथ्वी यांचा संतुलन. दिवा म्हणजे अग्नी, तुळशीचे झाड पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करते. दोघांची संगती म्हणजे पंचमहाभूतांमधील संतुलनाचा प्रतिकात्मक प्रयोग होय. यामुळे आध्यात्मिक आणि भौतिक संतुलन राखले जाते. घरातील स्त्रियांचे मनोबल आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. दररोज संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावणे ही स्त्रियांसाठी एक ध्यानात्मक प्रक्रिया आहे. दिवा लावताना मन शांत होते, नामस्मरण होते. यामुळे मानसिक आरोग्य सुधारते. ही प्रक्रिया स्त्रीला आध्यात्मिकदृष्ट्या बलशाली देखील बनवते. tulshi ही सूर्यास्तानंतर वातावरणात वाढवणारी नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी संध्याकाळच्या वेळी सूर्यास्तानंतर वातावरणात तामसिक ऊर्जा वाढते असे आयुर्वेद व शास्त्र सांगते. अशा वेळी दिवा लावल्याने त्याच्या तामसिक ऊर्जेचा नाश होतो. दिव्याचा प्रकाश आणि तुळशीच्या श्वासाने वातावरण सात्विकतेची वाढ होते. तुळशीच्या पानांचा झाडाला आदरपूर्वक वापर. तर तुळशीचे पाने कोणत्याही पूजेमध्ये अत्यावश्यक मानले जातात. परंतु ही पाने तोडताना ओम तुळसेह नमः म्हणून ती आदराने तोडावीत. दिवा लावताना ही भावना अधिक दृढ होते की आपण एका पवित्र वनस्पतीच्या उपस्थितीत आहोत. tulshi आणि वास्तुशास्त्र. तर वास्तुशास्त्रात तुळशीचे स्थान घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूर्व किंवा उत्तर दिशेला सांगितले आहे. त्या दिशेला दिवा लावल्याने सूर्याच्या उष्णतेचा व प्रकाशाचा योग्य परिणाम मिळतो. दिवा आणि tulshi हे वास्तुशुद्धीसाठी प्रभावी मानले जातात. तुळशीसमोर दिवा लावणे ही एक साधी वाटणारी परंतु फार खोल अर्थ असलेली परंपरा आहे. यात पर्यावरणीय, आरोग्यदायी, धार्मिक, आध्यात्मिक आणि मानसिक शुद्धतेचा संगम आहे. tulshi म्हणजे केवळ एक झाड नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. दिवा लावणे म्हणजे त्या आत्म्याला साक्षात तेज अर्पण करणे असे होय.
जसे अग्नीचं तेज अंधार नष्ट करतं, तसेच तुळशीपुढे दिवा लावणं हे जीवनातील अंधकार, चिंता, रोग आणि संकट दूर करण्याचा एक महत्त्वाचा उपाय आहे. म्हणूनच या परंपरेचा आदरपूर्वक स्वीकार करून तिचं पालन करणं हे आपल्या जीवनात सौंदर्य, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती घडवणारे ठरते. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजून गेले असेल की तुळशीपुढे दिवा नक्की का लावला जातो व त्याचे आपल्यावर परिणाम काय होतात. तसेच ही mahiti तुम्हाला उपयुक्त अशी वाटली असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच mahiti तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्ण.